पहलगाम येथे भारतीयांवर झालेल्या हल्ल्याचा सूड घेण्यासाठी भारतीय सैनिकांनी दाखविलेल्या पराक्रमाबद्दल सैनिकांच्या समर्थनार्थ शुक्रवारी काढण्यात आलेल्या जिल्हास्तरीय तिरंगा यात्रेत उत्कट देशभक्तीचा गजर झाला. राष्ट्रप्रेमी सोलापूरकरांच्या वतीनं ही यात्रा काढण्यात आली. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते हिंदू संघटक स्वातंत्र्यवीर वीदा सावरकर यांच्या मूर्तीस पुष्पचक्र वाहून मार्कंडे उद्यान येथून तिरंगा यात्रेस प्रारंभ झाला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, भाजपा सोलापूर पूर्वचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, सोलापूर पश्चिमचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंग केदार, भाजपाच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, माजी आमदार नरसिंग मेंगजी यांची प्रमुख उपस्थिती होती. सैनिकों के सम्मान में हर भारतीय मैदान में भारत माता की जय, वंदे मातरम, छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय अशा घोषणा याप्रसंगी देण्यात येत होत्या. तसेच सैन्य दलाचा गौरव करणारे संदेश लिहिलेले फलक घेऊन, तिरंगा ध्वज घेऊन हजारो नागरिक या तिरंगा यात्रेत सहभागी झाले होते. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, भारताच्या सैन्य दलाने पाकिस्तानात घुसून पाकिस्तानला धडा शिकवला. अत्यंत अतुलनीय शौर्य भारतीय सैनिकांनी गाजविले. त्यामुळे भारताकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत आता कोणालाही राहिली नाही, हे सिद्ध झाले आहे. हा पूर्वीचा भारत राहिला नसून मजबूत भारत आहे. हा संदेश जगभर गेला. सैन्य दलाचे मनोबल वाढवण्यासाठी या तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले, असेही पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले. भारतीय सैनिकांच्या पराक्रमापुढे पाकिस्तानने गुडघे टेकले. निष्पाप भारतीयांची हत्या करणाऱ्या अतिरेक्यांचा सूड सैनिकांनी घेतला. त्यामुळे संपूर्ण देशभरात समाधानाचे वातावरण आहे. भारताच्या तीनही सैन्यदलाच्या कारवाईला पाठिंबा देण्यासाठी राष्ट्रप्रेमी सोलापूरकरांनी उत्स्फूर्तपणे तिरंगा यात्रेत सहभाग घेतला. मार्कंडे उद्यानापासून सुरुवात झालेली ही तिरंगा यात्रा अशोक चौक, बाजारपेठ, साईबाबा चौक, 70 फूट रस्ता मार्गे माधवनगर येथे पद्ममारुती देवस्थान समोर विसर्जित झाली.